मंडळी नमस्कार, मी Eknath Mohite आणि तुमचं आपल्या हक्काच्या Horror कट्ट्यावरती सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला हॉरर अनुभव सांगण्यासाठी, एक भयानक असा अनुभव सांगण्यासाठी कराडहून जोडले गेलेले आहेत तन्मय. नमस्कार, आपली ओळख करून द्या.
मी तन्मय काटेकर, राहणार गोटेवाडी.
बरं, आणि आपल्या बाबतीत कोणता असा भयावह प्रसंग घडला होता हॉरर, तो आमच्या प्रेक्षकांना सांगा.
तर असंच माझा एक व्यवसाय आहे डेकोरेशनचा.
बर.
तर मी डेकोरेशन करायला शिराळ्याला गेलेलो. शिराळ्याला माझं डेकोरेशन वगैरे झालं. मला यायला झाला उशीर. उशीर म्हणजे साधारण साडेनऊ पावणे दहा वाजल्या. साडेनऊ पावणे दहा वाजल्या. याचा सगळा रस्ता घाटाचाच होता.
म्हणजे तुमचा डेकोरेशनचा व्यवसाय असल्यामुळं तुम्ही संध्याकाळच्या वगैरे ऑर्डर असणार तुम्हाला.
होय.
बर.
त्यामुळं याला झाला उशीर. उशीर झाला. आता त्यात सोबत एक पोरगं होतं, पोरगं बी बारकं होतं आणि जरा सामान पण होतं सा डेकोरेशनचं.
बर.
त्यामुळं थांबता तर काय येणार नव्हतं. येताना आलो, घाटाचा रस्ता होता. घाटाचा रस्ता असल्यामुळं रस्त्यावर सामसूम होता, गाडी वगैरे काहीच नव्हती. येताना असंच आता विचार करायला गेलं तर साधारण गावाकडची माणसं सहा साडेसहाच्या दरम्यान मसरं घरी घेऊन येतात.
बरोबर आहे अगदी.
साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान तर कुणाची मसरं नसतातच.
जनावर
गाव पण कमीत कमी एक दीड किलोमीटर इकडे, एक दीड किलोमीटर तिकडं, आणि मधीच घाटातच पांढरी कपडे, पांढरी पॅन्ट व म्हणा, शर्ट म्हणा, खांद्यावर अशी काठी टाकलेली, दोन्ही असं हात टाकलेलं काठीवर. असे साडेनऊ पावणे दहा वाजता असंच रानात मसरच मसरं पिऊ पार पांढरी पांढरी, असं की जसे की चार चार महिने सोडत नसलेलं मसरं.
म्हणजे लाल पडलेली मसर.
हां, लाल पडलेले, पार लाल झालेले. आणि त येताना जसं मी गाडी त्याच्या जसं जसं जवळ जाईल जसं जवळ जाईल तसं तो गाडीकडे यायचा जसं. आणि त्याचं आहे ना गुडघ्यापासून खाली काहीच दिसत नव्हतं.
बर.
हां, आणि जसं मी पुढं जाईल ना तशी अशी हळूच मान हे करायचा. तोंड तर काही त्यानं दाखवलं नाही, तोंड त्यानं दाखवलं नाही, पाय तर त्याच्या गुडघ्यापासून खाली दिसतच नव्हतं. आणि मागं एक पोरगं होतं, त्या तो म्हणला अरे ह्यो काय आता इतक्या लेट मसर सोडली त्या, विचारायचं का?
हा मसरं चुकली बिकली तेव्हा म्हटलं चुकली असती तर तर तो काय खांद्यावर काठी घेऊन काही गेला नसता.
बरं. म्हणजे एकदम शांतपणे चाललेला.
शांत शांत एकदम. फक्त एक चार चार ते पाच होत्या, एक रेडकू होतं आणि चार म्हशी होत्या.
जनावरं तरी किती होती अंदाज? बर. हं, हं.
हां, आता हरवली तर एखादी म्हस हरवल, दोन म्हसरं हरवली, चार चार म्हसरं.
बरोबर आहे.
आणि माणूस असं की रिलॅक्स एकदम. दुपारचं कसं आपण रानात जातो,
म्हणजे हरवलेली जरी असली मसरं तर तो लवकर घराकडे घेऊन जाया बघणार.
हा लवकर घेऊन जायला, संध्याकाळचा मो मोबाईलची बॅटरी वगैरे काहीतरी पाडील, काहीच नव्हतं.
हं. किंवा हां, बर.
एकदम असाच निघालेला खांद्यावर काठी बिटी टाकून.
हं.
आणि जसं मी हॉर्न वाजवील, जसा हॉर्न वाजवील तसा असा जवळ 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 जितक्या जवळ होईल तितक्या याचा गाडीच्या.
हं. म्हणजे तुमच्या गाडीच्या? बर.
आणि मान अशी नुसतं फिरवायचा, तोंड तर काय दाखवलं नाही. आणि पुढं आम्ही कमीत कमी जरा पुढं गेलो तर काहीच नाही मागं, काहीच म्हणजे तुम्हाला सांगतो थोडं तरी लाईट दिसतेच मागं, काय म्हणजे साधं मस म्हशीची घंटी पण नाही वाजली.
हं. बरोबर.
जरा पुढं नुसतं जरा क्रॉस करून पुढे गेले की घंटी पण नाही दिसली वाजली, असं आहे.
बरोबर. हं, हं.
आणि पांढरे शेवटी पांढरे कपडे असले तरी आपण ब्रेक लाईट धरली तरी पांढरे कपडे दिसून येतात, तशी काहीच नाही.
हं. बरोबर आहे अगदी. बर.
हां, आणि जरा पुढं गेलो की असा म्हणजे ह्याचा आपले वराडल्याचा कसा आवाज येतो तसा आवाज यायला लागला.
हं. मग तुम्ही पाठीमागं बघितलं तर काय दिसलंच नाही?
नाही नाही. आणि असं तर जरा पुढं चढ गेला.
मग त्यावेळी मला एक विचारायचं आहे, तुम्ही दोघं पण आता समजा तुमच्याबरोबर असेल, तुमचं पण वय कमी, त्यांचं पण वय कमी, तुम्हाला भीती वाटली नाही त्यावेळेस?
हां, भीती वाटली की, पण मी भ्यालो तर ते बा मागचं जे बारकं पोरगं आहे ते पण भेणार.
हां. हं. काहीच भीती निर्माण झाली नाही त्यावेळेस?
हां, मला तर वाटत होती भीती, पण मी भेलो, हां मी भेलो तर ते मागचं पोरगं बी भेणार, कारण की ते पार काटावर बसलेलं, सामान असं घेऊन बसलेलं.
बरं बरं. दाखवून दिली नाही. हां. बरं. बर.
मी त्याला सांगताना सांगणार काय की माग आपल्या असं असं आहे, त्यामुळे त्याला सांगू शकलो नाही.
हं,
हां, असा विषय झाला. आणि तिथनं जरा पुढं गेलो, जरा पुढं असं त्याची म्हणजे काय असते हात असते का नाही, जरा पुढं गेलो तसा त्याचा आवाज आला, सुटलास, असा आवाज सट सडा आवाज आला, स्पष्ट स्पष्ट ऐकू आला.
हं. हं. ह्या स्पष्ट ऐकला?
म्हणजे पुढं पुढं जरा पुढं गेलो का नाही ते आपल्या देवाचीच हात चालू झाली.
हं.
म्हणजे आपलं काय म्हणतो ना आता आपलं कुलदेव ज्योतिबा, तर ज्योतिबाचा तो हे चालू झाला, डोंगरच तिथून चालू झाला.
बरं. मग हा प्रसंग तुमचा कुलदैवत म्हणजे कुठला?
जो हा गिरजावड्याचा ज्योतिबा, तिथनं तो तिथनं त्याचा जे हात चालू झाली तिथनं म्हणजे असा आवाज आला की वाचलास, सुटलास.
गिरजावड्याचा? हं. पुढं माणूस तो तुला स्पष्ट म्हणजे असं माणसासारखंच होतं.
माणसासारखंच होतं, माणूसच होता, कमीत कमी एक पाच एक फूट माणूस होता, हाईट त्याची साधारण पाच फूट तरी असेल.
बरं. हं. बरं. मग तुझं एवढं धाडस झालं तिथनं जाताना गाडी घेऊन?
हुयाला धाडस हुयाला आपण जर आपण जर घाबरलो असतो, भीती दाखवली असती तर मागचं पोरगं बिग भेलं असतं.
हं. बरं.
आपण पुढं शेवटी बसलेलो ते आपल्याला शेवटी आपण त्याला आपल्या जबाबदारी नेलेलं, बारकं पोरगं होतं, जबाबदारी नेलेलं, त्यामुळं आपल्याला भ्याचं हे नव्हतं, आपण भीती दाखवायची नव्हती.
हं.
आणि मग तिथनं पुढं काय झालं मग पुढं आल्यानंतर?
तिथनं पुढं जरा पुढं गेलो, तुम्हाला सांगितलं तसा आवाज आला.
हं.
तिकडं पुढं गेलो, कमीत कमी एक दोन किलोमीटर पुढे गेलो, घाट उतरून पुढे गेलो.
बरं. हं.
परत मी त्या असंच त्या पोराला विचारलं फक्त, तुला काही जाणवलं का रे, म्हणजे असं तुला म्हणजे तिथं तू तुला काय वाट, हां त्याला विचारलं, तुला असं वाटलं का की आपल्याला इतक्या लेट मुसरं का दिसली तर?
मागच्या पो मागे बसलेल्या मुलाला. हं. हं, हं.
तो म्हणला मला काय नाही जाणवलं, मला असं वाटलं की ती कुणाची तरी सुटली असतील, नाहीतर माणूस काहीतरी खोळा बिळा असेल तर म्हणून हे केलं असेल.
हं.
म्हटलं खोळा जर असता तर समज त्यानं अशी इतक्या लेट मसरं सोडली नसती तरी पण सोडली नसती तर, आणि खोळा असता तर तुम्ही मुळात म्हणजे त्याला मसरं सोडून दिली नसती त्या घरातल्याने.
बरं. बरोबर आहे अगदी.
हां, खोळा असता त्याला मसरं सोडून दिली नसती तर एक तर एक ती संध्याकाळ आहे, संध्याकाळचं काहीतरी दिसलं म्हणजे त्याचं कारण असणार, म्हणजे तिथनं घरं चालू झाली म्हणून त्याला विचारलं, तर ते पण भिवू नये म्हणून.
हं.
हां, फक्त मला मनात राहत नव्हतं, विचारावं असं वाटत होतं म्हणून विचारलं त्याला. परत असं आम्ही घरी पोचलो, म्हणजे त्याला म्हटलं काय विषय सांगू नकस, त्यानं सांगितलं नाही कोणाला.
हं. हं. बरं.
हां, पण माझ्या म्हणजे मनात राहत नव्हतं, पण मी घरी सांगितलं, घरी सांगितलं घरी सांगितलं तर आमच्या घरातल्यानी दुसऱ्या दिवशी जरा विचारलं एका दोघांनी, एका दोघांनी विचारलं तर घरातल्यासनी सांगितलं की जर ती तिथं थांबली असती तर तर ती तिथनं मागं काय आली नसती, असा विषय झाला.
हं. असं असं झालं. हं. हं. हं.
ती थांबा थांबली नाही तर ते एक चांगलं गेलं त्याने.
बरं.
हां, आणि जशी जे आपलं म्हणजे तिथनं ज्या हादीतनं पुढं आली तर तिथनं ते वाचले, तर त्यामुळे त्यासनी तिथं आवाज आला की तुम्ही वाचला म्हणून.
ही अशी सगळी गोष्ट झाली.
हो.
आता मला एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही ज्यावेळेस असं ऑर्डरला जाता तर अशी मनामध्ये भीती निर्माण होते संध्याकाळचं वगैरे तुम्ही येता जाता कधी?
हां, आता भीती होती पण आपल्याला काय, आपलं काम तर केलंच पाहिजे.
पण पुन्हा कधी त्या रूटवरनं?
त्या रूटवरनं आपण मी दुपारचं म्हणजे कधी पण जातो, आता कुठं पण त्या साईडला जरी काम असेल तरी दुपारचं जातो, पण संध्याकाळचं याचं एक एकट्याचं दोघाचं तिघाचं असलं तरी धाडस होत नाही, मला धाडसच होत नाही त्या रस्त्याने.
बरं.
ते दोघं असू नाही तर तिघं असो, मग गाडी चालवाय मी असो, मोठी गाडी असो नाही तर मागं बसलेला असो, भीती तरी भीती वाटते.
फोर व्हीलर असली तरी भीती वाटते. बरं.
असं वाटतं की पुढं आपल्याला कॉर्नर काढला की पुढं दिसणारच आहे आपल्याला ते.
असा हा थरारक अनुभव होता तन्मय यांचा. म्हणजे छोटासा प्रसंग होता पण इतक्या कमी वयात त्यांना अशी अनुभूती आली आणि स्वतःच्या डोळ्याने त्यांनी पाहिलं. काही गोष्टी आपल्याला अनुभवल्याशिवाय त्याची म्हणजे आपल्याला कळत नाही की अशा गोष्टी असतात किंवा अशा सूक्ष्म शक्ती किंवा आपण ज्याला भूत प्रेत पिशाच्च म्हणतो त्या असतात, हे आपल्याला त्याची जाणीव होत नाही. आणि निश्चितच हा प्रसंग एकदम छोटा होता तरी अंगावरती हा काटा निर्माण करणार होता. त्यांनी ज्या पद्धतीने अनुभवला आणि त्या प्रसंगातून म्हणजे तुम्ही आता हा प्रसंग जसा सांगितला
हां.
भीती काय लेवलला होती तुमची?
भीती मला तर खूप होती, पण मी दाखवू शकलो नाही, कारण की आपण आपल्या जबाबदारी एक बारकं पोरगं आणलेलं, त्यामुळे दाखवू शकलो नाही.
बर. मग मला एक विचारायचं आहे तन्मय की अशा प्रसंगामध्ये कसं म्हणजे टॅकल करावं?
फक्त एवढंच की आपल्याला जिथं जाणवतंय, घाट रस्त्याला असलो किंवा जिथं वाहतूक नाही म्हणजे कोणच नसलं तर तिथं भीती वाटून आणि थांबाय थांबू शक थांबायचं नाही तिथं.
बर. हं. बर. बर.
थांबायचं अजिबात नाही, किती पण काय पण असू दे, थांबायचं नाही.
अगदी मोलाचा संदेश दिला.
नाहीतर आपल्याला आपल्याला असं वाटतंय तो आपल्या आडवा येतोय, आपण त्याला उडवणारच आहे, तर आपल्याला भीती वाटणार की आपण तिथं थांबावं.
बर. हं.
थांबायचं नाही तिथं काय.
बर.
मी पार रस्त्याच्या बाहेरनं गाडी काढली तरी पण थांबलो नाही.
हं. अ, खूप थरारक असा अनुभव सांगितला, त्याबद्दल तन्मय आपलं हॉरर कट्ट्यातर्फे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. आणि अ, मित्रांनो, असे छोटे छोटे असतील, मोठा तुमचा अनुभव काय असेल, तुम्हाला जरूर शेअर करायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली आमचे कॉन्टॅक्ट्स दिलेले आहेत. नक्की पुढचा एखादा हॉरर प्रसंग तुमचाही असू शकतो, नक्की संपर्क करा आपल्या हॉरर कट्ट्याला आणि तुमचा थरारक अनुभव आम्ही प्रेक्षकापर्यंत नक्की पोहोचवू. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद.